नमस्ते, शासकीय योजना ए टू झेड या चॅनल्समधून मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. बघा, एक अशी अपडेट आली आहे की ज्याच्याकडे, ज्या गोष्टीकडे, ज्या बातमीकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष वेधलं होतं. रोज मला कमेंट भरपूर येत होत्या, रोज सगळ्यांचे कॉल येत होते की मॅडम आमचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे तरी पैसे नाहीत आले, मॅडम आम्हाला पैसे भेटले नाहीत, मॅडम आमचे फॉर्म पेंडिंग आहेत तरी भेटले नाहीत. जे काही इश्यू असतील आज आता त्या गोष्टीचं एक सोल्युशन आलं आहे. माझ्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, आता काळजी करण्याचं काम नाही. तुम्ही ज्या एरियात राहता, जिथे तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरून दिले आहेत तिथे तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे तक्रार तुमची नोंदवा. आता पाच मिनिटापूर्वी आदिती तटकरे मॅडमनी लाईव्हमध्ये ही बातमी दिली आहे की तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे तक्रार करा आणि तिथे तक्रार केल्यानंतर तुमची तक्रार घेतली जाणार आहे. एक समिती आहे त्याला आणि ती आठ ऑक्टोंबरपर्यंत तुमची तक्रार ऐकली जाणार आहे. त्याच्यावर शासन सोल्युशन काढत आहे. अनेक लोकांचे बरेचसे फॉर्म असे आहेत, चाळीस लाख आसपास फॉर्म असे आहेत की जे फॉर्म रिजेक्टेड झालेत, अप्रूव्ह झालेत, पण त्याच्यात पैसे नाहीत आले. ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहेत, ज्यांचे सर्व प्रक्रिया पूर्ण करून देखील पैसे आले नाहीत, तर अशा लोकांनी अंगणवाडी सेविकेकडे जाऊन तक्रार करायची आहे आणि त्यानुसार तुमची समिती, शासन समिती राबवत आहे त्यानुसार आणि आठ तारखेपर्यंत तुमच्या अर्जांची, तुमच्या कागदपत्रांची दखल घेऊन तुमच्या खात्यात डायरेक्ट पैसे सोडण्याचा निश्चय शासन घेत आहे. तरी काळजीपूर्वक हा व्हिडिओ पहा, आपली तक्रार नोंदवा आणि ज्यांना कोणाला पैशाचा लाभ भेटला नाही त्यांनी लाभ घ्या. जर माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राय सबस्क्राईब करा आणि अनेक मैत्रिणींच्यापर्यंत ही बातमी पोचवा. आणि कोणालाही योजनेचा लाभ न भेटल्याशिवाय आपण राहायचं नाही, तर प्रत्येक तळागाळातल्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ पोचवा आणि योजनेचा लाभ भेटवा. ज्यांना कोणाला भेटले नाहीत, खूप नाराज झालेत लोक, तर त्यांना हा व्हिडिओ तिथंपर्यंत पोचवा आणि त्यांना सांगा की पैसे भेटणार आहेत आणि आपण एकमेकांना या योजनेचा लाभ देण्यास सदैव प्रयत्नशील राहू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.